नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गडवे. लॉ सी ई टी दोन हजार पंचवीससाठी लॉ सी ई टीची नवीन बॅच एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून चालू होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर संपर्क करा. ठीक आहे. तर ही बॅच कशा पद्धतीने चालू होणार आहे, यामध्ये काय काय शिकवणार आहे ते आपण बघूया. तर बघा, ही जी बॅच आहे ही एक तारखेपासून चालू होणार आहे. तर थ्री इयर आणि फाईव्ह इयर या दोन्ही वर्षांच्या लॉ सी ई टीसाठी ही बॅच असणार आहे. त्याचबरोबर बघा, या बॅचमध्ये जे जे लॉ सी ई टीला सब्जेक्ट आहेत ते सगळे शिकवले जाणार आहेत. सर्व विषयांची रेकॉर्डेड लेक्चर्स दिली जाणार आहेत, मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत, लाईव्ह क्लासेस हे दररोज होत आहेत. ठीक आहे. साधारणतः बघा, थ्री इयर्सची आता समजा एकवीस मार्चला एक्झाम सांगितलेली आहे टेंटेटिव्ह, तर तोपर्यंत एकवीस मार्चपर्यंत आपण लॉ सी ई टीचा पोर्शन हा दोनदा शिकवणार आहे. थ्री इयर्सच्या विद्यार्थ्यांसाठी दोनदा शिकवणार आहे आणि फाईव्ह इयर्सची एप्रिल महिन्यात एक्झाम आहे. तोपर्यंत तो जो सिलेबस आहे तो कमीत कमी चारदा होईल फाईव्ह इयरच्या विद्यार्थ्यांसाठी एक एप एक फेब्रुवारीपासून. ठीक आहे. तर हे लाईव्ह क्लासेस दररोज होत आहेत आणि साधारणतः हा जो थ्री इयर्ससाठी दोनदा आपण पोर्शन संपवणार आहे, तर एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हा पोर्शन पहिल्यांदा संपवणार आहे. त्यानंतर एक मार्च ते वीस मार्च किंवा एकोणीस मार्चपर्यंत हा दुसऱ्या टप्प्यामध्ये पोर्शन संपवणार आहे. ठीक आहे. तर बघा, आणि परीक्षा भूमिक तयारी ही लॉ सी ई टीची घेतली जाणार आहे. ठीक आहे. दोनच दिवसापूर्वी जी आर आलेला आहे बघा की एकशे पन्नास मार्काची सी ई टीची परीक्षा जी होत होती तर ती या वर्षीपासून एकशे वीस मार्काची होणार आहे. आणि टाईम पिरियड अगोदर दोन तासाचा होता, आत्ता पण दोन तासाचा आहे. ठीक आहे. याबद्दल सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती बघू, पण अशा पद्धतीने आपण घेणार आहे. यामध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट आपण शिकवणार आहे, कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा, लिगल रिझनिंग हे शिकवणार आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच लॉजिकल रिझनिंग शिकवणार आहे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, या चालू घडामोडीच्या नोट्स देणार आहे, सामान्य ज्ञान शिकवणार आहे. ठीक आहे. आणि गणित जे पाच वर्षीय लॉ सी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी आठ मार्काचं ठेवलेलं आहे, अगोदर दहा मार्काचं होतं, आता आठ मार्काचं ठेवलेलं आहे, तर त्यासुद्धा त्याचंसुद्धा आपण घेणार आहे. काय ठीक आहे. तर हे सगळं शिकवणार आणि हे शिकवत असताना आपण विद्यार्थ्यांना काय काय प्रोव्हाइड करणार आहे, तर मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील, स्टडी मटेरियल जे चालू घडामोडीच्या नोट्स असतील किंवा बाकीचं काय जे मटेरियल असेल, बुक्स वगैरे, जर ज्यांना बुक्स हवे असतील तर तेही आपण प्रोव्हाइड करतो आहे. ठीक आहे. तर लॉ सी ई टीची आपली दोन बुक आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर लॉ सी ई टीला जेवढा अभ्यासक्रम आहे ते जे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत तर तेही आपण विद्यार्थ्यांना देतो आहे. एवढं सगळं मटेरियल देतो आहे आणि फीसुद्धा अगदी नॉमिनल ठेवलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास जॉईन करायचा आहे तर त्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्या नंबरला व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा कॉल करा. ठीक आहे, आणि माहिती घ्या आणि तुम्ही क्लास जॉईन करू शकता. ठीक आहे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास या नंबरवर संपर्क करा किंवा क्लास जॉईन करायचं असेल तरीही या नंबरवर संपर्क करा. Thank you very much.